हं.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. तर अ, आज आपण अ, गोंडेगाव शिवारामध्ये अ, हरभऱ्याची पाहणी करत असताना आपले शेतकरी अ, संतोष ताटेवार यांच्या शेतात आपण अ, हरभरा पीक पाहणी केली असता त्यांनी असं सांगितलं की त्यांनी झिरो मेंटेनन्समध्ये हा हरभरा लावला, जे घरचंच बियाणं आहे आणि स्वतः ते जैविक अ, औषधी तयार करतात, जे निविष्ट आहे आणि यांनी सु- कोणतंही वापरलं नाही हरभरा लागवडीमध्ये. तर यांच्याकडून आपण जाणून घेऊया की यांनी कशा प्रकारे या हरभऱ्याची लागवड केली आणि अ, कशा प्रकारे त्यांनी या अळीचं किंवा याच्या खताचं व्यवस्थापन कसं केलं. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, तर आपण जे हरभरा लावला तर ह्या हरभरा झिन्नो ख झिरो खर्चामध्ये तुम्ही लागवा लाग केला, तर ते कशा प्रकारे तुम्ही खर्च वाचवला तुमचा, ते थोडं थोडक्यात सांगा आम्हाला.
हो. हो, झिरो. हो हो. माझं प्रत्येक शेतकऱ्याला सांगणे आहे की रास झिरो मिनिटांना शेती करा. घरचंच बियाणं लावलं आहे सर, एकरी पस्तीस किलो म्हणजे तीन एकरामध्ये एकशे पंधरा किलो पेरणी केली.
हं.
पेरणी केल्यानंतर याला कुठल्याही रासायनिक प्रक्रिया न करता याच्यावर आत आत्तापर्यंत अंडा ताक संजीवन हे दोन फवारण्या घेतलेल्या आहे सर मी लगातार.
हं. बरं.
आणि तुम्ही पाहू शकता अंडा ताकमध्ये याच्यामध्ये बुरशी येत नाही, अळीनाशक आहे आणि कुठलीही रासायनिक प्रक्रियामध्ये नाही आहे या हरभऱ्याला.
हां. हो हो, बरोबर आहे ना.
आणि माझं प्रत्येक शेतकऱ्याला म्हणणं आहे की बाबा तुम्ही करून पहा प्रयोग.
बरं.
एक लिटर ताक घ्या, दहा अंडे घ्या, आपल्या सावलीमध्ये मिश्रण करा.
हां.
चौथ्या दिवशी फवारताना त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम गूळ टाकून तुम्ही एका पंधरा लिटरच्या पंपाला किमान कमीत कमी समजा शंभर एम एलनं फवारा तुम्ही.
हां हां. हं. बरं.
शेतकऱ्याला काय फक्त फवारण्याची मेहनत आहे सर, बाकी रासायनिक प्रक्रिया काहीच नाही, कुठं मर रोग नाही, काही नाही, काहीच नाही हरभऱ्याला.
हं, हं. हो, तर आपण यांच्या शेतात पाहणी केली असता असं लक्षात आलं की यांचं जे अ, फुटवे आहे हरभऱ्याला ते खूप चांगल्या प्रकारे याची फुटव्याची संख्या चांगली आहे आणि यांचं जे पानाचा कलर आहे समजा आपल्याला न्यूट्रिएंटची डिफिशियन्सी बिलकुल दिसत नाही आहे. सगळ्यात चांगला असा हरभरा इथं उगवलेला आपल्याला दिसत आहे. फुटवे चांगले झाले आहे आणि एकही यांचे मर रोगाची एकही तक्रार नाही, म्हणजे एकही झाड आपल्याला अ, या शेतात दिसत नाही आहे. म्हणजे बुरशीपासून पण अ, बचाव झाला आहे, बुरशीपासून नियंत्रण झालं आहे. सोबतच त्याला जे अन्नद्रव्य पाहिजे त्याचीसुद्धा अ, ते पण अ, कमतरता आपल्याला इथं दिसत नाही आहे. तर त्यांनी स्वतः घरी ताक आणि अंड्याच्या पासून एक अ, जे औषध आहे आपण जैविक मनाचं ते संजीवक त्यांनी स्वतःच्यात वापरत आहे.
संजीवन.
त्याच्यामुळे त्याचा अ, खर्च जे आहे ते अ, जे औषधावरचा किंवा आपण खताचा जे तो कमीत कमी अ, त्यांचा होत आहे. त्याच्यामुळं त्यांना हे हरभऱ्यावर जैविकरित्या त्यांनी हरभरा हा अ, पेरला, म्हणजे त्यांनी जे लागवड खर्च, जे अळीसाठी किंवा त्यांच्या जे अ, कीट नियंत्रणासाठी किंवा खताच्या व्यवस्थापनासाठी ते कडे न जाता जैविक पद्धतीचा ते वापर करत आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यानं अशाच प्रकारे आपला खर्च कमी करून आणि अ, जे हरभरा पीक घेतोय आपण किंवा कोणतंही पीक घेतो त्यातला रासायनिक अ, औषधावरचा खर्च कमी करून आपण जैविक अ, वापरली पाहिजे. कमीत कमी खर्चामध्ये आपण जास्तीत जास्त कसं उत्पन्न घेता येईल आणि एक ऑर्गॅनिक पद्धतीचं उत्पादन कसं तयार करता येईल. असं गहू असो, कोणतंही पीक आपण ऑर्गॅनिक पद्धतीनं केलं तर तेवढाच आपला अ, अ, खर्च वाचतो, तसंच आपल्या एक चांगल्या दर्जाचं एक उत्पादन तयार होते.
खर्च वाचतो.
आणि एक रासायनिक अ, गहू असो, हरभरा असो, कोणताही याच्यातला ऑर्गॅनिक पद्धतीने आपण ते उत्पादन घेऊ शकतो.
आणि सर्वात
तर अ, अशा प्रकारे आपण
आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे विषमुक्त.
हां, विषमुक्त शेती म्हणून आपण हे करू शकतो. तर यांचे जे वापर करतात यांना आपण नक्कीच शुभेच्छा देऊ की यांनी पुढे पण असं विषमुक्त शेती म्हणून अ, नवीन नवीन अ, याच्यात प्रत्येक पिकामध्ये यांनी करावे. आणि माझ्यातर्फे प्रत्येक शेतकऱ्यांना विनंती अ, करतो की त्यांनी पण अशा प्रकारे विषमुक्त जास्तीत जास्त वापर क करावा आणि रासायनिक औषधाचा, खताचा वापर कमी करून अ, रासायनिक शेती अ, टाळावी आणि विषमुक्त शेतीकडे आपला अ, वाटचाल करावी.
वाटचाल करावी.
प्रत्येकानं अवलंब करावा विषमुक्त शेतीचा. धन्यवाद. कट करा.
लालच दाबू.
हां.